विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीचे औचित्य साधत रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूरच्या प्रबुद्धनगर परिसरात भीम जन्मोत्सव समितीच्या वतीने सुप्रसिद्ध गायक चेतन लोखंडे यांचा बुद्ध भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रबुद्धनगर येथील त्रिरश्मी बुद्ध विहार येथे हा भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सातपूर शहर भीमजन्मोत्सव समितीच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून लोंढे परिवाराच्या वतीने Republican Social Foundation, PL Group तसेच महाराष्ट्र माथाडी जनरल कामगार संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण एप्रिलच्या महिनाभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. यावेळी प्रकाशजी लोंढे यांनी अधिक माहिती दिली.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचतोय आणि आपण म्हणतो जिथं पिकतं तिथे विकत नाही. बौद्धली आम्ही कोट्यावधीचं सोन्यानं बढवलंय तरी आपण लोक दर्शनाला जात नाही. देशाचा पंतप्रधान काळाराम मंदिराला येतो तरी आपण दर्शनाला जात नाही. विश्वभूषण भारताचा डॉक्टर बाबासाहेबांनी सत्याग्रह केला तरी आपण तिथे जात नाही. तसं जिथं पिकतं तसं विकत नाही. पण ह्या लेकराला ताकद दिली पाहिजे, हिंमत दिली पाहिजे, बळ दिली पाहिजे. म्हणून एकदा जोरदार टाळ्या स्वागत करा, जोरदार. हा लेकरू कुठे जरी जाईल तरी शेवटी नाव प्रबुद्धनगरचं होईल ना. आणि भाषण आम्हाला करायचं नाही, कारण सर्व आम्ही सांगितलं. आता माझ्यासमोर बसलेली मावशी कुठे? शेळके मावशी. शेळके मावशीपासून आदित्य पासून तर प्रशांत दादापर्यंत PL ग्रुपचे सर्व टॉप लीडर, भूषण लोंढे पासून तर दीपक नारायण वस्ताद पासून तर 500-500 किलोचे पैलवान कुठे ते कुठे येणार आहे? हे सर्व माझ्या आया बहिणी सर्व भाषणाला ऐकण्यापेक्षा हे प्रबोधन झालं पाहिजे. प्रबुद्धनगरचा मी अभिमानाने सांगेल की शिपिटूलच्या ऐवजी दुसऱ्या वर्षापासून तुमच्या साक्षीने तुमच्या जीवावर हे प्रबुद्ध नाव नगर दिलंय. किमान माझ्या नावाखाली का न होईना, परंतु प्रबुद्धनगरचं नाव हा चेतन ज्या ताकदीनं पुढे करतोय. आणि भाषण करण्याची संधी देण्यापेक्षा आपण कायदा सुव्यवस्था पाळणारे लोक म्हणतात की कायदा सुव्यवस्था पाळणं, आम्ही भीमाची लेकरं, संविधान आमच्या बापाचं. अरे आणि दुसरे आम्हाला चर्चा करतात की यांचे खूप गट आहे, अ ब क ड A B C D. ठीक आहे, आमचे 100 गट असतील, पण बाप मात्र विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर या बापाचे आम्ही लेकरं आहेत. दोनच मिनिटात एक किस्सा सांगायला संपून टाकेल, कारण तुम्हाला वाघ समजणारे काही कुत्रे गावभर फिरतात, इकडे जातात तिकडे जातात. हे ऐकून सांगतात फॉरेनच्या कुत्र्याला वाटलं की काय झालं महाराष्ट्रात विशेष काय, बघून घ्या चला काय आहे, मी पण गेलं पाहिजे. कुत्रा झालं, गेलं परत आलं, गेलं परत आलं, याच्यातून त्याच्यात, त्याच्यातून कशात, त्याच्यातून त्या, या घरातून त्या घरात, त्या काही कुठं काही सहारा मिळाला ना. शेवटी एका घोळक्याजवळ आलं, तिथं अख्खे वाघाचे बछडे होते. त्याला वाटलं काय झालं, येतो माझ्यापेक्षा कोणतरी खतरनाक आहे. अख्खे वाघाच्या म्हणजे पीएल ग्रुप म्हणत नाही, भूषण लोंढे किंवा नाना लोंढे, विकी लोंढे किंवा वस्ताद किंवा शेळके मावशी म्हणत नाही, सारे वाघाचे बछडे. त्याने विचारलं, भाऊ तू फॉरेनहून इकडं का आलाय, तू कुत्राच आहे ना? म्हणजे हो मी कुत्राच आहे. मला असं वाटलं की तुम्ही माझ्यासारखे दिसताय, पण तुम्ही ह्या वाघाच्या बछड्याने विचारलं की तुम्ही सातत्यानं इकडून जाय, तुम्ही सांगितलं ना बाबासाहेबमुळे आम्हाला काय काय प्राप्त झालं, सोन्याची अंगठी मिळाली, भिकारी बने माला माल, तसं झालं. आपण म्हणतो ना एरंडाला कधीतरी जायफळ येऊन गेलं, आणि मग ते एरंडाचं जायफळ हे त्या कुत्र्यानं विचारलं काय नेमकं, तर काय कारण आहे इकडं तू फॉरेन सोडून इकडं का आला बाबा? तर म्हणे काहीच कारण नाही, इकडं कोणत्याही पक्षात मला जाता येतं आणि पाहिजे तसं भुगता येतं, म्हणून मी इथे आहे. म्हणून वाघाच्या बछड्यांना डरकाळी नाही, मी दीक्षाचं नाव तू कोणतं वाघ आहे म्हणून नाही सांगत, वाघाच्या बछड्यांना डरकाळी फोडायला लागत नाही. प्रबुद्धनगरसाठी लोक आता बाथरूम जवळ उभे राहतील आणि सांगतील हे बाथरूम करायचं मी शिकवलं, हे संडास करायचं मी शिकवलं. आता त्या शेडजवळ काम चालू आहे, कोणीतरी गेलं तिथं म्हणे हे मी केलं. अरे बाबांनो, पेपर पुढारी दररोज एक भाई तयार होतो, दररोज एक लीडर तयार होतो. व्हॉट्सअप टाकलं दररोज विकलं. आपल्याला लीडर तयार होण्यापेक्षा ह्या आया बहिणीचं संरक्षण करण्याची जबाबदारी तुम्हाला घेतली. नुसतं म्हणून जमणार नाही, शिक्षण वाघिणीचं दूध आहे, डरकाळी फोडल्याशिवाय चालणार नाही. त्यासाठी अद्यावत उभ्या महाराष्ट्रात दिसणार नाही अशी अद्यावत शाळा ह्या प्रबुद्धनगरला आहे. ही तुमचं ताकद आहे. दोनच कारण आहे माझ्याजवळ, एक आहे शिक्षण आणि दुसरं आहे आरोग्य. मायको हॉस्पिटल जेव्हा पैसे नव्हते मायको हॉस्पिटल बनवलं. प्रबुद्धनगरमध्ये मी काहीच म्हणणार नाही, जास्त काहीच करीत नाही मी. फक्त काय करतो की 5 वर्ष फक्त काय होतं बघा, बौद्ध समाजाची, मातंग समाजाची, मातंगाची, चर्मकाराची, चर्मकाराची, मराठ्याची, मराठीची, वडारी समाजाची नुसत्या मारामारा, तो त्याची गाडी जाळी, तो त्याची दगडफोड. प्रत्येक एक दिवस असं नव्हतं पोलीस चेतन साक्षीदार आहे. तू देशाचा गायक झालाय, अभिमान आहे तुला, चेतन नावाने जोरात टाळ्या झाल्या. परंतु जसा लोंढे परिवाराचा सदस्य इथे निवडून येतोय, असं काही घडलं का? घडणार नाही. कारण आम्हाला कायदा सुव्यवस्था पाळण्याबरोबरच तुमच्या सुरक्षेची जबाबदारी आम्ही स्वीकारायची. ती जबाबदारी आम्ही नगरसेवक स्वतःला समजत नाही, आम्ही सेवक समजतो. आवाज द्या. मग एकदा आमच्या आया बहिणी आल्या आणि त्यांनी सांगितलं, भाऊ आम्हाला भीमा कोरेगावला जायचंय. म्हणून किती जणी आहेत? 25 जणी. मला माहिती आहे किती येणार आहे. 5-25 गाड्या माझ्याच लेकी आहेत, त्यांचा मला सार्थ अभिमान आहे. काही वेळा झोपेतून जागा करणारा माणसाला सोपं आहे, पण झोपेचं सोंग घेणाऱ्या माणसाला खूप अवघड आहे. त्यांनी काहीतरी तयारी केली आणि कुठेतरी मी गेलं पाहिजे दर्शनाला. एक गाडी, 2 गाडी, 4 गाडी. आणि मला शेवटी आम्हाला खात्री होती की प्रबुद्धनगरचं नाव प्रकाश लोंढे दिलंय. दीक्षा जरी अतिशय प्रभावीने काम करत असेल, भूषण लोंढे जरी पेलगुप्ता संस्थापक असेल, नाना जरी दानशूर असेल, पण नुसतं बोलून चालणार नाही, कृती करावी लागते. कागदावर नुसती भाकर लिहिली, तूप लिहिलं किंवा आम्ही शिंगापासून शेपटीपर्यंत खाणार आहे, बरोबर ना? दोन बघ हिंदू बाजूला बसल्या, तिघी पण चौथी दिसते, पाचवी दिसते. आम्ही शिंगापासून तर शेपटीपर्यंत खाणारे जरी असलो तरी ते कागदावर चालत नाही, ते प्रत्यक्ष लागतं. आणि प्रत्यक्ष जनतेची जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे. पाया पडण्यापासून तर पाय झोडण्यापर्यंत, संविधान मांडण्यापासून तर जनतेचा जातीवाद नष्ट करण्यापर्यंत जी जी जबाबदारी आमच्यावर दिली ती निष्ठेनं पार पाडण्यासाठी आम्ही स्वतःला सेवक समजतो, नगरसेवक नाही. आवाज द्या, आम्ही हजर आहे. असेच एकोपाने राहा. जर का आता इलेक्शन असतं महानगरपालिकेचं, तो त्याच्या पुढं, तो त्याच्या पुढं, तो त्याच्या पुढं कार्यक्रमाला कोण काय होईल, पण मी तुमचं अभिनंदन करणार आहे की तुम्ही प्रत्येक चौकामध्ये अध्यक्ष म्हणला, त्या चौकाचा प्रमुख यांना केलं आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला बोलण्याची नव्हे तुमची सेवा करण्याची संधी दिली. एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. तुमचं स्वतःचं स्वागत. भाषण करण्यासाठी आलो नाही. समोर बुद्धविहार दिसतंय, हे रिपब्लिकन पक्षाचं पॅन्थरचं कार्यालय होतं. आम्हाला जनतेसाठी करायचे ना. पुतळासाठी गुन्हा दाखल झालाय. आता थोडीशी इकडे तिकडे झाले असेल प्रधानबाई माझी साळून इकडे तिकडे असाल तुम्ही थोडस, म्हणजे तब्येतीच्या वयामानानं, पण तिची जबाबदारी गुन्हे आमच्यावर दाखल झाले. एकदा दुर्दैवाने अन्यायाच्या विरोधात माझ्यावर गुन्हा दाखल झाला, देशाचा गुन्हा माझ्यावर दाखल झाला. एक मला मुद्दाम एका प्रकरणात अडवलं गेलं आणि सांगायला मला अभिमान वाटेल माझ्या प्रबुद्धनगरच्या संतोषी मातानगर, सातपूर शहर, संतोषी मातानगर, गौतम नगर, रमाईनगर आणि कांबळेवाडी भीमवाडीचं की 14 एप्रिलची जयंती 14 एप्रिलला केली नाही, जयंती केली नाही. काय लोक म्हणते प्रकाश लोंढे बाबासाहेब आहे का, त्याची त्याला जेलमध्ये गेला आणि त्याची अन्याय केला, लढला बरं झाला, बाबासाहेब आहे का तो? पण ह्या बायाने काय सांगितलं, प्रकाश लोंढे बाबासाहेब नाही, पण त्याचे ज्वलंत विचार घेऊन जातोय पुढं, म्हणून तो आमच्यासाठी नेता आहे. आणि माझी सुटका 16 तारखेला झाली. देशातला इतिहास म्हणेल 14 एप्रिलची मिरवणूक 16 एप्रिलला अग्रभागी करणार हे प्रबुद्धनगर आहे. म्हणून या प्रबुद्धनगरचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. झगडे करतात, वादविवाद करतात, इलेक्शनला किधर भी जाओ किसका भी खाओ, पर लेकिन चुनाव आ गया थे किधर भी जाओ किसका भी खाओ, आदमी अपना चुन के लाओ, ते शब्द दिलेले पाळतात. असा शब्द देणारे माझे प्रबुद्धनगर आहे. माझ्या स्थानिक कलाला प्राधान्य देण्याची इच्छा असताना तुम्ही सर्वांनी त्याचा मान सन्मान राखला. काही लोक म्हणे स्थानिक कलाला महत्व देत नाही, बघून तर या म्हणलं. माझ्या नाना भाऊची माहिती चर्चा झाली, भाऊ अरे म्हणलं बेटा तू दानशूर खरं आहे, तू संस्थापक हे खरं आहे, शेळके मावशी माझ्यावर येईल, सर्व अजिंक्य येईल, प्रशांत दादा येईल, ट्रस्ट येईल, सर्व खरं आहे, परंतु स्थानिक लोकांचं काय?
सांगितलं, भाऊ तू म्हणतो ते योग्य आहे, कारण जोपर्यंत
या कार्यक्रमाप्रसंगी महाराष्ट्र माथाडी व जनरल कामगार संघटना संस्थापक तथा दानशूर दीपक नानाजी लोंढे, माजी नगरसेविका तथा रिपाई गटनेता ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, महाराष्ट्र राज्य PL group संस्थापक अध्यक्ष भूषणभाऊ लोंढे, सातपूर शहर भीम जन्मोत्सव समिती अध्यक्ष ज्वाला प्रसाद तसेच प्रबुद्धनगर जयंती अध्यक्ष समाधान जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या जयंती उत्सव भीमगीतांचा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सातपूर परिसरातील तसेच प्रबुद्धनगर परिसरातील अनेक PL group समर्थक, महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. PL group संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांनी आलेल्या सर्वांचे यावेळी आभार मानले.
असंच प्रेम आपुलकी जिव्हाळा हा टिकून राहावा म्हणून आज उपस्थित समस्त प्रबुद्धनगरवासी असं म्हणण्यापेक्षा आमच्या परिवारातले सदस्य हे उपस्थित झाल्याबद्दल मी माझ्या PL ग्रुपकडनं महाराष्ट्र राज्य सगळ्यांचं अभिनंदन व आभार मानतो.
दरम्यान सारेगमप फेम चेतन लोखंडे यांच्या गीतांच्या कार्यक्रमाने उपस्थितांना तेच मंत्रमुग्ध केले.
जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा, अनुभीमाईचा तो भीमा. जिजाईचा तो शिवा, अनुभीमाईचा तो भीमा. जिजाईचा तो भीमा, अनुभीमाईचा तो भीमा. जिजा भीमा, जिजाईचा भीमा जेव्हा भेटला, मानवाला तेव्हा त्यांचा अधिकार भेटला. चातुर्वर्णी नमले चरणी, खोल पाण्यात बुडवला चातुर्वर्णाचा भवरा. तुम्ही आतापर्यंत ऐकलं असेल बाबासाहेबांना ब्राह्मणाचा जावई म्हणतात, पण त्याच्या पुढे काय, मराठी भाषा आहे तशी वळेल तशी वळते. खोल पाण्यात बुडवला चातुर्वर्णाचा भवरा. आणि आवडलं तर नक्की टाळा वाजवा. खोल पाण्यात बुडवला चातुर्वर्णाचा भवरा. जया ब्राह्मणाच्या पोरीचा, जया ब्राह्मणाच्या पोरीचा भीमराव झालाय ग नवरा. जया ब्राह्मणाच्या पोरीचा, जया ब्राह्मणाच्या पोरीचा. आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई, माझ्या भीमाची पुण्याई, अंती सोन्याची बोटाला. माझ्या भीमाची पुण्याई, अंती सोन्याची बोटाला.
नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला. नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई, बाबासाहेबाची पुण्याई, अंगठी सोन्याची बोटाला, भीमाची पुण्याई. आणि एक फरमाईश आहे, भूषण भाईचं परत एकदा तो मुखडा झाला पाहिजे. ग्रुपची शान आहे, ग्रुपची शान आहे नाशिक शहराची. एकदा भूषण भाईसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ. शेवट आहे.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.